नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर काल आपण पाहिले होळीच्या दिवशी करायचे उपाय आणि आज पाहूया होळीच्या दुसऱ्या दिवशी करायचे उपाय आणि होळीच्या दिवशीसुद्धा करायचे उपाय. तर बघा मैत्रिणींनो, आमच्याकडे सर्व गावा मिळून एकच होळी असते. तुमच्याकडे प्रत्येक दारात असते का एकच असते ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, ज्याने तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. आणि मी प्रत्येक व्हिडिओ अनुभवाशिवाय टाकत नाही, म्हणून प्लीज व्हिडिओ पूर्ण ऐका. तर होळीच्या दुसऱ्या दिवशी काय उपाय करायचा आपण आधी बघणार. तर होळीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला होळीमधली थोडीशी राख आणायची आहे. त्यामध्ये थोडे मीठ, मोहरी मिसळवायची आहे. मोहरी पिवळी असो किंवा काळी असो, कोणती जी तुमच्याकडे उपलब्ध असेल ती चालेल. आणि ती मोहरी मिसळल्यानंतर त्यापैकी थोडीशी मोहरी घरात ठेवायची आहे आणि थोडीशी आपल्या जवळ ठेवायची आहे. स्त्रियांनी पर्समध्ये ठेवायची आहे तर पुरुषांनी खिशात ठेवायची आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला कधीही कोणाची नजर लागणार नाही. भूत प्रेत, बाहेर बाधा, करणी दोष हे तुमच्या जवळसुद्धा फिरकणार नाही. आपल्याला बऱ्याच कामामध्ये सतत काही अडचणी येत असतात. बघा, बऱ्याचशा मंडळींना काही काम हाती घेतलं तर ते पूर्णत्वाला जातच नाही. तर आपल्याला कामात यश मिळण्यासाठी होळीच्या दिवसापासून काय करायचे आहे, रोज चाळीस दिवस बजरंग बाणाचे तीन पाठ करायचे आहेत आपल्याला. रोज तीन पाठ करून आपल्याला बजरंगबलीच्या दर्शनाला जायचं आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील किती कठीणात कठीण जरी इच्छा असली तरी ती पूर्ण होणार आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये खूप यश मिळणार आहे. नक्की हा उपाय करून बघा. आता पुन्हा काही होळीच्या दिवशी करायचे उपाय आहेत. तर काय करायचं आहे, होळीच्या दिवशी एकवीस गोमती चक्र घ्यायचे आहे आणि आपल्याला शंकराच्या मंदिरात जायचं आहे. ज्यांना कोणाला सतत व्यापारामध्ये अपयश येते, कोणाला नोकरीमध्ये बढती मिळत नाही, त्यांनी हे उपाय आवर्जून करायचे आहेत. तर एकवीस गोमती चक्र घेऊन ते शंकराला वाहायचे आहेत.
बघा काय फायदा होतो ते. कोणाला नवग्रह दोष असतील तर ते आपले नवग्रह दोष जाण्यासाठी होळीच्या राखेमध्ये थोडेसे पाणी मिसळून उटण्यासारखे ते अंगाला लावायचे आणि नंतर स्वच्छ पाण्याने आंघोळ करायची आहे. नंतर शंकराच्या मंदिरात जाऊन पिंडीला भस्म लावायचे आहे. एखादी कोणी गरीब व्यक्ती मिळाली आपल्याला तर त्याला पुरणपोळी खाऊ घालायची आहे. आणि मंदिरातून आल्यावर सकाळी जा, संध्याकाळी जा, कधी जा, दारात आपल्या चौमुखी दिवा लावायचा आहे आणि सर्व देवांना आपल्याकडे ज्या काही देवांना आपण खूप खूप म्हणजे मानत असतं, जसं की आपण आता सर्वजण स्वामी भक्त आहोत, तर स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझ्यावर जी काही बाधा आलेली आहे ती लवकरात लवकर कायमची निघून जाऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. किंवा कोणाला राहूचा त्रास असेल, राहूचा त्रास असणाऱ्यांनी काय करायचं, एक नारळाचा खोबळा घ्यायचा, त्यात थोडेसे गोडे तेल भरायचे, त्यात थोडा गूळ घालायचा व तो नारळ सात वेळा अंगावर फिरवायचा. तो राहुदोष असणाऱ्या माणसाच्या, आपल्या लेकराच्या, कोणाला ज्याला कोणाला आपल्याला आपल्या घरात असेल राहुदोष, त्याच्या अंगावरून सात वेळ डोक्यापर्यंत पायापर्यंत असा गोल फिरवायचा आहे. सात वेळ तो नारळ फिर नारळ फिरवायचा आणि नंतर तो नारळ होळीमध्ये टाकून द्यायचा. यामुळे तुमची जी काही अडकलेली कामे असतील ती सर्व मार्गी लागतील. आता ज्या घरामध्ये नेहमी धनहानी होत असते, पैसा येतो पण टिकत नाही, पैशाची नेहमी चणचण असते, त्यांनी काय करायचं, होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आहे आणि द्विमुखी दिवा लावायचा आहे.
आपण येतो त्या बाहेरून घरात येत असताना जी उजवी साईड येते त्या साईडला द्विमुखी दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये अख्खे काळे उडीद टाकायचे आहेत व त्या दिव्याला प्रार्थना करायची, हात जोडून प्रार्थना करायची, आपल्या मनातील इच्छा सांगायची, माझ्या घरात पैसा टिकू दे, माता लक्ष्मी मातेचं आगमन माझ्या घरात सतत राहू दे, अशी प्रार्थना करायची. आणि तो दिवा विझला तसाच ठेवून द्यायचा. संध्याकाळी तो दिवा होळीमध्ये नेऊन टाकून द्यायचा. खूप मनोभावे ही क्रिया करायची, याचा शंभर टक्के फायदा होतो म्हणजे होतोच. विवाहात अडचण येत असेल, कोणाचा विवाह जमत नसेल तर बघा त्यासाठी पण होळीच्या दिवशी उपाय आहे. काय घ्या करायचं, दोन विड्याची पाने घ्यायची, एक अख्खी सुपारी घ्यायची, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जायचं आहे आणि ते सर्व साहित्य शिवलिंगावर अर्पण करायचे व आपल्या शंकराला प्रार्थना करायची. हीच क्रिया दुसऱ्या दिवशी सुद्धा करायची. आणि रंगपंचमीपर्यंत ही क्रिया चालूच ठेवायची. बघा विवाहाचा लवकरात लवकर योग जुळून येतो. आता कोणाच्या घरात संकट दुःख फार येत असतील, वारंवार अपघात होत असतील, त्यांनी काय करायचं, होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा घ्यायच्या आहेत, पाच काळ्या गुंजा घ्यायच्या आहेत आणि एक नारळ. हे सर्व साहित्य घेऊन हातात घ्यायचं आणि होळीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या व नंतर या सर्व गुंजा नारळ होळीकडे पाठ करायची आणि आपल्या डोक्यावरून होळीमध्ये टाकायचे आहे. याचा सुद्धा आपल्याला खूप मोठा फायदा होणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.